राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट शहापूर तालुका नियुक्तीपत्र वाटप समारंभ व मार्गदर्शन शिबिर शेटे मॅरेज हॉल, चेरपोली, शहापूर येथे आयोजित करण्यात आले होते. शहापूरचे विद्यमान आमदार दौलत दरोडा यांसह अनेक उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. शहापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विविध पदांवर पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीपत्र देऊन करण्यात आल्या. आमदार दौलत दरोडा यांच्या सौभाग्यवती सौ गीता दौलत दरोडा यांनी उपस्थित महिलांना हळदी कुंकू करून साडी भेट दिली. उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यासाठी भोजनाचे नियोजन देखील करण्यात आले होते. यावेळी उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश किसन तारमळे, ठाणे ग्रामीण जिल्हाध्यक्ष भाऊ गोंधळे, आमदार दौलत दरोडा, प्रवक्ते ठाणे जिल्हा मुकेश दामोदर सर, ठाणे ग्रामीण महिला जिल्हाध्यक्षा कल्पना तारमळे, कल्याण तालुकाध्यक्ष बाळाराम कोर, शहापूर महिला तालुकाध्यक्षा मोरघेताई, युवक शहापूर तालुकाध्यक्ष दिनेश चंदे, युवा नेते करण दरोडा, भाऊ दरोडा यांसह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शहापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचा मेळावा म्हणण्यापेक्षा आमची एक छोटीशी बैठक या ठिकाणी संपन्न झाली आणि आमचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी त्यांनी प्रत्येक माणसांना प्रत्येक गावामध्ये जाऊन त्या ठिकाणी नियुक्ती त्यांना विचारलं की तुम्हाला आमच्या अजितदादांच्या बरोबर काम करायची इच्छा आहे का? त्यांनी हो म्हटलं आणि हो म्हटल्यानंतर आम्ही हे सर्व नियुक्तीपत्र आमचे जिल्हा प्रमुख माननीय भाऊसाहेब गोंधळे यांच्या उपस्थितीत आम्ही या ठिकाणी आज वाटप केलेले आहेत. आम्ही कोणत्याही प्रकारच्या कुणाचीही मनाला न दुखवता आणि आम्ही कोणाला प्रतिस्पर्धी प्रतिस्पर्धा न मानता एक अतिशय घरगुती वातावरणामध्ये आमचा हा कार्यक्रम झालेला आहे.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा शहापूर तालुक्याचा नवनियुक्त सदस्यांची आज या ठिकाणी घोषणा करण्यात आलेली आहे. शहापूर तालुक्यातील तळागाळापासून या ठिकाणी तरुण वर्ग यांना आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये काम करण्याला संधी दिलेली आहे. आणि आज या कार्यक्रमाच्या ठिकाणी भरगच्च असे महिला, भरगच्च असे पुरुष आणि अतिशय भव्य दिव्य हा कार्यक्रम आज संपन्न पार पडलेला आहे. या कार्यक्रमानिमित्त शेकडो महिलांनासुद्धा साडी वाटपाचं काम करण्यात आलेलं आहे आणि आम्ही या शहापूर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी पुन्हा मजबूत करू आणि तळागाळापासून पोचवण्यासाठी अजितदादांचं कार्य आणि शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आम्ही सातत्य शहापूर तालुक्याच्या वतीने आम्ही अजितदादांकडनं प्रयत्न करू.